नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सर्वांच्या म्हणजे सार्वजनिक हिताची किंवा आपलं जे स्थानिक स्वराज्य संस्थांचं काम आहे, जे लोकांसाठी विविध सोयी, सेवा, सुविधा पुरवतात, त्यांच्या एखाद्या कार्यात किंवा जिल्हा प्रशासनाच्या नियोजनात एखादी गोष्ट ठरवून ती करण्यासाठी किती वर्ष विलंब व्हावा याची काही तुम्हाला कल्पना आहे का? किंवा अशी कुठली घटना आहे का की ज्या घटनेमध्ये तुम्हाला ते काम करण्यासाठीचा एक मोठा विलंब लक्षात आलेला आहे किंवा असा मोठ्या विलंबाची घटना तुम्हाला माहिती आहे? तर अशी एक घटना मी तुम्हाला आज सांगणार आहे की जिल्हा प्रादेशिक विकास जो आराखडा असतो, नियोजन असतं, त्याच्यामध्ये 25 नोव्हेंबर 1997 रोजी पुणे जिल्ह्यामध्ये रिंग रोड, ज्याला वर्तुळाकार मार्ग म्हणतात, त्या वर्तुळाकार मार्गाबद्दल नमूद करण्यात आलं होतं. ते करणं गरजेचं आहे असं त्याच्यात म्हणलं होतं. परंतु 25 नोव्हेंबर 1997 ते आज किती तारीख आहे? आज जवळपास 19 जून 2024 आहे. 26.5 वर्षे उशीर झालेला आहे पुण्याभोवती रिंग रोड तयार करायच्या कामाला. अजूनही या कामाचं भूमिपूजन झालेलं नाही, नारळ फोडण्यात आलेला नाही. अजूनही या मार्गात हे काम करण्यात अनेक अडथळे आहेत. त्याच्यामध्ये भूसंपादन असेल, शेतकऱ्यांकडून जमीन विकत घेणं असेल, तो किती मीटर रुंदीचा, किती मीटर लांबीचा, कुठल्या गावातून जाणार आहे, बागायती जमिनी आहे, जिरायती जमिनी आहे, शेत जमिनी किंवा गायरान पट्टा आहे, वनविभागाच्या आहेत, हे सारे प्रश्न 26.5 वर्षानंतर अजूनही तसेच पडून आहेत. त्या प्रश्नांची तड लावायचा प्रयत्न शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी, सामाजिक संस्था किंवा नागरिकांच्या हिताचं विकासाचे काम करणाऱ्या संघटना कुणीही केलेलं नाही, कुणीही केलेलं नाही. आणि हा रिंग रोड न केल्यामुळे पुण्यातल्या स्थानिक वाहतुकीमध्ये जो आपल्याला त्रास सहन करावा लागतो आहे, पुण्याच्या बाहेरून जाणारी जी वाहतूक आहे ती शहरात येते, शहरातल्या वाहतुकीमध्ये अडथळे निर्माण होतात, गर्दी निर्माण होते, अपघातांचा सामना करावा लागतो. हा जो रिंग रोड झाला असता तर सोलापूरच्या दिशेने, साताऱ्याच्या दिशेने, मुंबईच्या दिशेने, इकडं नाशिकच्या दिशेने जाणारी वाहतूक, नगर रोडच्या दिशेने जाणारी वाहतूक परस्पर बाहेरून वळून घेता आली असती. हे काम जर त्याच वेळेस म्हणजेच 1997 ते 2000मध्ये पूर्ण झालं असतं तर पुणे शहरावर जो वाहतुकीचा भार, वाहतुकीचा ताण आपल्या सगळ्यांना सहन करावा लागतो आहे, अनेक अपघातांच्या मालिकांना आपण तोंड देतो आहे. रोज वर्तमानपत्र काढलं आणि वाचलं की अपघातांच्या मालिका, लोकं मृत्युमुखी पडल्याच्या बातम्या वाचून अक्षरशः मन हेलावून जातं. ह्याच्यातून पुणेकरांची, ग्रामीण पुण्याची, वर्तुळाकार मार्गावर असलेल्या ग्रामस्थ पुण्यांची कधी सुटका होणार हे फक्त त्या देवालाच माहिती. 26.5 वर्ष विलंब होऊनही शून्य प्रगती झालेल्या या वर्तुळाकार मार्गाबद्दल आज सकाळी तुमच्याशी या विषयावर बोलावंसं वाटलं, म्हणून हा तातडीने व्हिडिओ करून तुमच्यापुढे मांडलेला आहे. 26.5 वर्ष ही काही छोटी बाब नाही, छोटी घटना नाही, हा फार मोठा कालावधी असतो आणि शहराच्या विकासासाठी अत्यावश्यक असणाऱ्या या एक छोटीशी गोष्ट करायला जर आपल्याला 26.5 वर्ष लागत असतील तर स्थानिक गल्लीबोळातील कामं करायला आपल्याला किती वर्ष लागत असतील याचा आपण विचार करायला हवा. बँगलोर मुंबई जाणारा महामार्ग तयार झाला, पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे तयार झाला, बालेवाडी बाणेर भागात श्री छत्रपती क्रीडा संकुल तयार झालं, तिथं आपण 1993च्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा घेतल्या. मग हा वर्तुळाकार मार्ग का तयार होत नाही? याच्यामध्ये कुणाचे हितसंबंध गुंतलेले आहेत? कोण ह्या मार्गाला आतून विरोध करतंय, कोण बाहेरून विरोध करतंय? काय ह्या मागचं सगळे गौड बंगाल आहे, काय गुपितं आहेत, कुठं कोणी अडवलंय, कुठं कोणी पाचर मारून ठेवल्या, कुठे कोणी अडचणी निर्माण केल्यात, हे आपल्या काय म्हणतात त्याला शोधकर्त्यांना, बातमीदारी करणाऱ्या, शोधपत्रिका पत्रकारिता करणाऱ्या कुणालाही शोधून याची वाच्यता करता आलेली नाही, त्याच्या मागची रहस्य उघड करता आलेली नाहीत. हे आपल्या सगळ्या लोकांना, म्हणजे आपण सगळे मतदार आहोत, आपण सगळे करदाते आहोत, आपण या नगरीत आपला जन्म झाला, आपल्या वाडवडिलांचा झाला आणि आपण हे दुःख, आपण ह्या यातना, आपण ह्या वेदना, आपण ह्या अव्यवस्थांचा भार सहन करत आहोत, आपण ह्या अव्यवस्थांमध्ये जगत आहोत. आपला काय अपराध आहे? आपण प्रामाणिकपणे कर भरतो, आपण ह्याच्याविरुद्ध आवाज उठवत नाही, आपण बंड करत नाही, आपण यांच्या निषेधांच्या घोषणा देत नाही, हाच आपला अपराध आहे का? 26.5 वर्ष ही काही छोटी कालगणना नाही, छोटा अवधी नाही, छोटा कालावधी नाही. 26.5 वर्षामध्ये दीड पिढी निघून जाते आणि आपल्या अनेक पिढ्या वर्तुळाकार मार्ग होण्यात, त्याची वाट बघण्यात निघून गेल्या आणि अजून किती जातील मला माहिती नाही. हा अत्यंत तळमळीचा, हा अत्यंत कळकळीचा विषय आहे. हा विषय आपल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत, ग्रामस्थांपर्यंत, वर्तुळ मार्गाने जाणाऱ्या प्रत्येक माणसापर्यंत हा विषय घेऊन जा. त्यांना या मार्गाची महती, या मार्गाचं महत्त्व, या मार्गाची गरज आणि या मार्गामुळे सगळ्यांना होणारा फायदा पटवून द्या. त्यांना त्यांच्या जागेचं मोल मूल्य मिळणार आहे, आजच्या बाजारभावाने मिळणार आहे, तेव्हा त्यांना या मार्गाला विरोध करू नका असं समजून सांगा. त्यांच्या भूसंपादनाचा त्यांना यथोचित मोबदला मिळणार आहे, पटवून द्या. आणि सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की हा मार्ग लवकरात लवकर साकार करा आणि जनतेची या वाहतूक कोंडीतून, या वाहतुकीच्या पसाऱ्यातून लवकरात लवकर सुटका करा. आज 2024 चालू आहे, किमान 2025च्या डिसेंबरपर्यंत तरी हे काम पूर्ण होईल एक वर्षात असं पहा. असे मी शासन, प्रशासन, समाजसेवक, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आणि या रिंग रोडसाठी प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती करतो. तुम्हाला हा विषय कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा.
आपला हा यूट्यूबवरील ऑफबीट चॅनल समविचारी लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या प्रवासात जास्तीत जास्त लोकांना जोडून घ्या आणि एकमेकांच्या विचारांची एकमेकांना देवाणघेवाण करत राहा. चांगले सुसंवादी विधायक असे विचार, विधायक असं कार्य आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्या जनतेपुढे मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.